पुढे जायची नाही असंही सांगितलेलं आहे. तथापि आता एकदा आपण एफ आय आर नोंदवला की आपण आपली कारवाई पूर्ण करतो, तिथपुरतंच ही मर्यादित आहे. बाकी हे अनेक वेळा काय होतं की पेपरमध्ये एखादी बातमी येते, त्या बातमीच्या आधारावर प्रश्न तयार होतात. तसं सिस्का एल ई डीचा याच्यात काही संबंध नाही. तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती त्यांनी मी माजी संचालक होतो असं सांगून त्या ठिकाणी केलेलं हे कांड आहे, एवढंच मला आपल्याला नमूद करायचं आहे.
मी अध्यक्ष महाराज, माझा माननीय मुख्यमंत्री उत्तर देण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, आमचे मित्र आहेत अध्यक्ष महाराज, त्याला काही म्हणजे कुठली शंकाच नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, माझा स्पेस
एक्सपर्ट आहेत म्हणून सदैव त्यांनी उत्तर द्यायच्या भूमिकेतच राहावं का?
नाही नाही माझा प्रश्न याच्यामध्ये आहे अध्यक्ष महाराज की महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या चिटफंड कंपन्या, त्याला ब्रेक नाही लागलाय. अध्यक्ष, तुम्ही या सभागृहात सांगितलं होतं की आम्ही यांच्यावर सगळ्यावर बॅन आणू. पोलिसांना लुटलं. आमच्या इथं एक बोरा कंपनी आली होती, त्या बोरा कंपनीमध्ये पैसे पोलिसांनी गुंतवले. अध्यक्ष महाराज, या पद्धतीच्या चिटफंड कंपन्या ज्या महाराष्ट्रामध्ये चालतात आहेत, हे ठीक आहे, आपसातला यांचा वाद होता, आपसातला त्यांच्या देवाणघेवाणमध्ये झालेला इश्यू आहे, पण मूळ प्रश्न आहे की चिटफंडच आहे अध्यक्ष महाराज, आणि हे लागू नाही लागू नाहीचं उत्तर ते देत नाही.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, जे लागू नाही त्याला लागू करता येत नाही, ते लागूच नाही, त्याच्यामुळे लागू कसं करायचं हे मला त्यांनी समजावून सांगावं. पण चिटफंड फंड चिटफंड कंपनीचं जे नानाभाऊंनी सांगितलेलं आहे तो अतिशय स्वतंत्र प्रश्न आहे. तो त्यांनी स्पेसिफिक कुठल्या कंपन्यांच्या संदर्भात विचारला तर त्याची पूर्ण माहिती नानाभाऊंना त्या ठिकाणी देण्यात येईल.
चला पुढे.
माननीय मुख्यमंत्री, हे महाराष्ट्रात वारंवार घडतं. म्हणजे मी पॉइंटेड प्रश्न विचारतो, ह्याच्यावरती सुप रिझर्व्ह बँकचे नियम आहेत की व्याज किती द्यायचं. व्याजाच्या वरती काही जाणार असेल तर सुप्रीम रिझर्व्ह बँकनी त्याच्यावर बंदी घातली आहे. हा प्रश्न त्याच्याशी संबंधित आहे नाही मला माहीत नाही, पण हे लुटालुटीचं काम दर महिन्याला कुठेतरी होत असतं. तर आपण पोलिसांना असं काही सांगणार आहात की जिथे पण हे व्याजाचा दर वाढवून पैसे घेतात त्याच्यावर त्वरित कारवाई करावी असे रिझर्व्ह बँकचे आदेश आहेत. मग आपण पोलीस ही कारवाई का करत नाही? पोलिसांना माहिती मिळत नाही का? पोलीसच पैसे गुंतवतात. त्या ह्या बाबतीत सरकारने काहीतरी योग्य धोरण ठेव ठरवून, करोडो रुपयाची लूट होते हो गरीब माणसाची, आपण काहीतरी योग्य धोरण ठरवून पोलिसांना आदेश दिले की कंपनी उघडल्या उघडल्या बंद झाली पाहिजे, त्यांना ताब्यात गेलं पाहिजे, तसा रिझर्व्ह बँकेचे आदेश आहेत. आपण असं काही करणार आहात का? असे आदेश जातील का?
अध्यक्ष महोदय, <clears throat> पोलिसांनी <clears throat> व्यापक मोहीम हातामध्ये घेतलेली आहे की अशा प्रकारची आमिष दाखवणारी कंपनी, पॉन्झी स्कीम्स चालवणाऱ्या कंपन्या याच्यामध्ये गुंतवणूक करू नका, जाहिराती पण दिलेल्या आहेत. त्या संदर्भात एक मोठी जनजागृतीची मोहीम देखील पोलिसांनी हातामध्ये घेतलेली आहे.
अर्थात अशी एखादी कंपनी सुरू झाल्याबरोबर पोलिसांना कळण्याचा कुठला मार्ग नाहीये, कारण अशी कंपनी सुरू करण्याकरता कंपनी अधिनियमाच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन करावं लागतं, पोलिसांची परवानगी घ्यावी लागत नाही. पण ज्यावेळेस लक्षात येतं ते ॲडव्हर्टिजमेंट देतात. एक आपण फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट देखील सुरू केलेलं आहे की जे युनिट ट्रॅक करतं, समजा कंपन्यांनी अधिकचा नफा देणारी, जसं आता सा काय पंधरा दिवसात साठ टक्के, एक महिन्यात चौदा काय अजून वीस टक्के असं वगैरे जे काही देतात, अशा प्रकारच्या जाहिरातींच्या आधारावरही त्याच्यावर कारवाई आपण करतो आहे. पण याच्यामध्ये व्यापक जनजागृती हाच एक महत्त्वाचा विषय आहे, कारण अनेक वेळा अशा देखील घटना घडलेल्या आहेत, या कंपन्या रजिस्टर्डही नसतात, कोणाची परवानगी नसते, थेट बोर्ड लावतात, लोकांकडनं पहिल्यांदा पैसे घेतात, त्यांना पहिले दोन तीन महिने व्याज सांगितलं तसं परत करतात आणि त्यानंतर मग सगळा गाशा गुंडाळून गायब होतात. अशा प्रकारच्या अनेक घटना आपल्या लक्षात येतात. म्हणून ही व्यापक जाणीव जागृती, जनजागृती करतो. आणि मी पुन्हा एकदा या सभागृहाच्या माध्यमातूनही जनतेला विनंती करतो सगळ्या महाराष्ट्रातल्या की इथे कोणीही तुम्हाला अधिकचं व्याजदर देण्याची हमी देत असेल किंवा एखादी स्कीम आणत असेल तर विश्वास ठेवू नका. त्यांच्याकडे सगळ्या परवानग्या आहे की नाही बघा, ते कशाच्या आधारावर देणार आहे, कोणी स्वतःच्या खिशातनं पैसे देत नसतं. त्यामुळे अशा प्रकारच्या फसवणुकीच्या संदर्भात लोकांनी जागरूक राहिलं पाहिजे. पोलीसही जास्तीत जास्त जाणीव जागृतीचा कार्यक्रम हातामध्ये घेतील.
प्रश्न क्रमांक सात सहा.
अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक सहा.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, मी प्रश्न विचारला होता की युनायटेड किंगडम व अन्य देशामधून सुमारे तीन लाखपेक्षा अधिक वापरलेले टायर प्रक्रिया करण्यासाठी कारखान्यामध्ये आणले जातात व व हे रबर ऑक्सिजन रहित वातावरणामध्ये पाचशे डिग्री सेल्सिअसपर्यंत वितळवण्याचे प्रेशर कुकर सारखे बॉयलर्स त्यासाठी वापरले जाणार.